म्हणायला फक्त महायुतीचं सरकार आहे, पण निर्णय घेतात ते फक्त देवाभाऊच, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात गाजतायत. विरोधकांकडून यावर बऱ्याच चर्चा केल्या जात आहेत. devendra fadnavis मुख्यमंत्री असले तरीही eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री आहेतच, पण तरीही त्यांच्या निर्णयाचं रिमोट मात्र फडणवीसांकडेच आहे असं बोललं जातंय. 2022 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि मग उदय झाला एका नवीन सत्ता स्थापनेचा. शिंदे गट, भाजप यांनी महायुतीचं सरकार स्थापन केलं. त्यानंतर अजितदादा पण या युतीत सामील झाले. शिंदे मुख्यमंत्री झाले, फडणवीस आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. पण तेव्हाही हेच दिसलं की म्हणायला हे तिघांचं सरकार आहे, पण सगळं काही फडणवीसच निर्णय घेत होते आणि आत्ताही तेच सुरू आहे. राज्यात जे मोठे निर्णय होतात, मग ते प्रशासकीय असो, राजकीय असो किंवा आर्थिक, सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचाच कंट्रोल असल्याचं दिसतंय. यामध्ये eknath shinde आणि अजितदादा फक्त सिम्बॉलिक दिसतायत. संपूर्ण विषय सविस्तर समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Eknath Shinde जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते नावालाच मुख्यमंत्री होते अशा चर्चा आहेत. शिवाय ते मुख्यमंत्री असताना पण निर्णय कोण घेत होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांच्या भूमिकेला मर्यादा का आहेत आणि ते पूर्ण ताकदीनं निर्णय का घेऊ शकत नाहीत असे बरेच प्रश्न सर्वांच्या मनात घर करून होते. eknath shinde यांनी शिवसेना फोडून भाजपच्या मदतीनं सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून हटवलं गेलं आणि शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं. पण ही सत्ता जनतेनं निवडलेली नाही तर बंडखोरीनं मिळवलेली आहे. त्यामुळं त्यांचं नैतिक अधिष्ठान आधीपासूनच कमी झालंय. शिंदे गटात अनेक आमदार आणि मंत्री आहेत, पण त्यांचं राजकीय अस्तित्व शिंदे यांच्या नेतृत्वावर नाहीयेच, तर भाजपच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे. अनेकांना पुन्हा निवडून यायचं आहे, भाजपच्या यंत्रणेची गरज आहे आणि सत्ता टिकवायची आहे. त्यामुळे ते स्वतंत्रपणे काम करू शकत नाहीत. त्यांचा दृष्टिकोन आता असा झालाय की भाजप बरोबर राहिलो तरच राजकारण टिकेल आणि याचमुळं एकनाथ शिंदेंना त्यांच्या पक्षातही पूर्ण ताकदीनं निर्णय घेणं कठीण झालंय. शिवाय ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही आणि आत्ताही गृह खातं, आर्थिक धोरण, पोलीस यंत्रणा ही मोठी खाती फडणवीस यांच्याच हातात आहेत. कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी ते प्रशासनाचं असो की राजकारणाचं, भाजपची परवानगी लागतेच. त्यामुळे शिंदे यांची स्थिती राजकीय बंधनात अडकली आहे. थोडक्यात काय तर 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाची भरपाई शिंदे अजूनही भरतायत अशा चर्चा आहेत. उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, गाड्या, सुरक्षा ही सारी प्रतीकं असली तरी खरी सत्ता तिथं नसते. शिंदे यांच्याकडे अधिकार आहेत पण सत्ता नाहीये, कारण त्यांनी जेव्हा बंडखोरी केली तेव्हाच त्यांनी आपली राजकीय स्वायत्तता भाजपच्या हवाली केली आहे. म्हणूनच ते सध्या उपमुख्यमंत्री असले तरी निर्णय करते नाहीयेत आणि शेवटी काय मग फडणवीस यांच्याच आशीर्वादावर सगळी सत्ता चालतीये. अजितदादांची पण तीच गत. ajit pawar सत्तेचा मजबूत चेहरा, शिवाय पवार घराण्याचा टॅग त्यांच्यासोबत आहेच. उपमुख्यमंत्रीपद त्यांच्या नावावर कायम राहिले, पण तरीही ते पूर्ण ताकदीनं स्वातंत्र्यानं राजकारण का करत नाहीत? सत्ता हातात असूनही त्यांचं राजकारण तडजोडीतलं का आहे असे प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे. 2 जुलै 2023 रोजी ajit pawar यांनी थेट भाजप शिंदे सरकारमध्ये एंट्री घेतली. त्यांच्यासोबत काही वरिष्ठ आमदार गेले, पण पक्ष फुटला. sharad pawar यांनीही आपला वेगळा गट तयार केला. त्यामुळं एक राष्ट्रवादी आणि दोन गट अशी परिस्थिती निर्माण झाली आणि इथूनच अजितदादांचं राजकारण तडजोडीचं व्हायला लागलं. sharad pawar गटाने निवडणूक आयोग आणि कोर्टात दावा केला की खरी राष्ट्रवादी आमचीच. ajit pawar गटाने देखील हा माझाच पक्ष आहे असा दावा केला. नाव, चिन्ह, पक्ष, कार्यालय सगळं कोर्टात गेलं. त्यामुळे ajit pawar यांचं पूर्ण लक्ष फक्त सत्तेत नव्हे तर पक्ष टिकवण्यात अडकून पडलं. आणि जोपर्यंत ही लढाई चालू आहे तोपर्यंत कोणतीही आक्रमक राजकीय खेळी करणं म्हणजे धोकाच. एकाच मतदारसंघात दोन राष्ट्रवादीचे उमेदवार असं चित्र झालेल्या निवडणुकीत अनेक ठिकाणी दिसलं. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की खरी राष्ट्रवादी कोणती, ज्याच्यावर sharad pawar आहेत ती की ज्याच्याजवळ सत्ता आहे ती. हाच संभ्रम अजितदादांना आक्रमक होताना थांबवतोय, कारण आजही पवार नाव कार्यकर्त्यांना विचार करायला भाग पाडतं. ajit pawar उपमुख्यमंत्री आहेत, पण सरकारवर त्यांचा पूर्ण ताबा नाहीये. ajit pawar यांचं नियंत्रण अर्थ खात्यापुरतं मर्यादित राहिलंय. त्यामुळे जरी सत्तेचा भाग असले तरी ते मुख्य नेता म्हणून पुढे आलेले नाहीयेत आणि म्हणूनच त्यांची प्रतिमा डमी वाटतेय, निर्णय घेणारे नाही अशा चर्चा आहेत. ajit pawar आजही महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते आहेत, पण त्यांचं राजकारण ताकदवान आणि तडजोडीचं आहे. कोर्टात केस, पक्षात गोंधळ, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम, हे सगळं संपेपर्यंत दादांनी स्वतःला बांधून घेतलंय. शिवाय जेव्हापासून विधानसभा निवडणूक झालीय तेव्हापासूनच अजितदादा गटातील महत्त्वाचे नेते वादाच्या भोवऱ्यात अडकलेत आणि काही ना काही कारणानं अजितदादा अडचणीत सापडतायत. सध्याचं महाराष्ट्र सरकार हे तीन पक्षांचं आहे, eknath shinde गट, ajit pawar यांचा राष्ट्रवादी गट आणि भाजप. पण खरं पाहिलं तर युती म्हणजे भाजप प्लस दोन वाढीव पक्ष अशी झाली आहे, कारण प्रमुख निर्णय, गृह खातं, यंत्रणा, निधी नियंत्रण सगळं भाजपकडेच आहे. विशेष करून devendra fadnavis हे सरकारचं वास्तविक इंजिन बनलेत. भाजपनं प्रथम शिवसेनेत फूट पाडली, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे यांचा गट कमकुवत केला, मग राष्ट्रवादीत फूट पाडली, ajit pawar यांना घेऊन sharad pawar यांचा गट विभागला. या दोन्ही हालचालींचा उद्देश एकच होता, भाजप विरोधातील प्रबळ नेत्यांची ताकद तोडणं आणि स्वतःची जागा मजबूत करणं. यामुळे एक चित्र स्पष्ट होतं, शिंदे आणि अजितदादा सध्या भाजपसाठी रणनीतिक भागीदार आहेत, पण निर्णय घेणारे मुख्य भागीदार नाहीयेत. 2019 मध्ये भाजपनं शिवसेनेसोबत निवडणूक लढवली होती, बहुमत पण मिळालं होतं, पण मुख्यमंत्री पदावरून वाद झाला आणि युती तुटली. आता 2024 मध्ये भाजपनं रणनीती आखली होती, स्वतःच्या ताकदीवर सिंगल मेजॉरिटी मिळवणं हेच त्यांचं अंतिम लक्ष होतं. महायुती फक्त निवडणुकीसाठीच होती आणि सत्ता भाजपच्याच हातात यावी हेच धोरण त्यांनी अवलंबलं. त्यामुळेच आज देवाभाऊंकडेच सगळी सूत्र आहेत आणि सध्या तर वेगळीच परिस्थिती आहे. राज्यात सध्या विरोधक कमकुवत झालेत, काँग्रेस संघटनात्मक दृष्ट्या ढासळलेली आहे. ठाकरे गटाकडं कार्यकर्त्यांचं जाळं असलं तरीही राजकीय ताकद कमी आहे. राष्ट्रवादीत सत्तेसाठी फूट पडली आहे. दोन गट पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं असं अनेकांना वाटतंय, पण फडणवीस यांना मात्र हे अजिबात पसंत नाहीये. म्हणून आता त्यांच्याकडून वेगवेगळ्या कुरघोड्या सुरू आहेत. त्यामुळे आता राजकारणात पुढची वाटचाल कशी होणार हेच पाहणं गरजेचं आहे. या सगळ्यावरून तुम्हाला काय वाटतं? devendra fadnavis लवकरच शिंदे आणि दादांच्या राजकारणाला फुल स्टॉप देतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.